नमस्कार मंडळी, तुमच्या हक्काच्या त्रिशूल या चॅनलवर मी त्रिशूल पाटील आपलं स्वागत करतो. आज एक असा मुद्दा घेऊन आलोय की जो ऐकून तुमचं रक्त खवळल, डोळे पाणावतील आणि मनात प्रश्न पडेल की हे कधी थांबणार. मंदिरातली दादागिरी, पुजाऱ्यांची मनमानी आणि भक्तांचा अपमान. चला सगळं उघडं पाडूयात. जिकडं पाहाव तिकडं नवीनच काहीतरी नवीनच ऐकायला मिळतंय. डोळे फाटून बसलेत माझे. वर्धा जिल्ह्याचा खासदार ramdas tadas याला मंदिरात गाभाऱ्यात जायचं, पण या हरामखोर पुजाऱ्यानं काय केलं? म्हणत जानवं घातलं नाहीस तर आत जाऊ नको, आत जाऊ देणार नाही. अरे हे काय नवा तमाशा आहे? राग डोसक्यात गेलाय माझ्या. मंदिर हे काय या पुजाऱ्याच्या बापाची जहागिरी आहे का? जानवं नाही तर गाभाऱ्यात जायचं नाही असं कोण लिहून ठेवलंय रे? याला काय वाटतं, रामाच्या भक्तांना रामापासून लांब ठेवायचं? आणि विचार करा, साधी गोष्ट आहे, हा खासदार आहे, लोकप्रतिनिधी आहे, त्याला जर असली वागणूक मिळत असेल तर आपल्या तुमच्या माझ्यासारख्यांचं काय, सामान्य माणसाबद्दल या पुजाऱ्यांच्या डोक्यात काय घाण असेल? त्यांच्या नजरेत आपण काय फक्त किडे माकोडे आहोत का? अरे यांना वाटतंय की मंदिरातली दानपेटी फक्त यांच्यासाठीच आहे आणि आपण फक्त देणगी द्यायला जन्माला आलोय. अरे ह्याच पुजाऱ्यांचं पोट या भक्तांच्या दानावर भरतंय. मंदिरातली दानपेटी, ट्रस्टचे पैसे, ह्यावरच यांची पोरं नातवंड सुखात जगतात आणि त्याच भक्तांना आत जाऊ देत नाहीत. काय म्हणायचं काय या घाणेरड्या जातीवादी डोक्याला? असल्या पुजाऱ्यांना तर लाथाडून हाकलून लावायला पाहिजे. या साल्यांवर कायद्याचा बडगा उभारायला हवा आणि लोकांनी पण याला झीड करायला हवं. मी तर म्हणतो ब्राह्मण संघटनांनी या सगळ्या गोष्टीचं गांभीर्य समजून घेऊन काहीतरी बोलायला हवं, नाहीतर हे सगळं असंच चालत राहणार, कायम शिव्याच तुमच्या नशिबी. ब्राह्मण समाजाची इज्जत काय फक्त फुलेच्या सिनेमात दाखवतात म्हणून खराब होते का? अरे असल्या जातीवादी पुजाऱ्यामुळे खराब होते. आणि काय ना, थोडं मजा बघा. रामाच्या गाभाऱ्यात जायला रोखणारा कोण मुसलमान नाही तर आपलाच हिंदू ब्राह्मण आहे. मग कुठे गेले ते एक हाय तर सेफ आहे म्हणणारे हिंदुत्ववादी? यांनी तर या पुजाऱ्यांच्या दारात ठिय्या मारायला हवा. जोपर्यंत तो माफी मागेल नाही तवर थांबायचंच नाही. आणि बघा रे, जो राम जन्म मृत्यूच्या पल्याड आहे, ज्याला इटाळ बाटाळ मान्य नाही, जो सगळ्या भक्तांना एक समान बघतो आणि त्याच्या समोरच भक्तांशी तुम्ही असं वागता. अरे लोकांची नाही तर मनाची तरी लाज बाळगा. काय वाटत असेल त्या रामाला हे सगळं बघून? देव आणि भक्तांच्या मध्ये येणारी पुजाऱ्यांची दादागिरी कायमची मोडून काढायला पाहिजे. काय कामधंदा नाही, फक्त मंदिराच्या पैशावर पोट भरत बसलेत हे लोक. यांची मनमानी थांबवायलाच लागल. आणि हा वंश परंपरागत पुजारी आहे म्हणून राहतो कुठं? पुण्याला. येतो कवा? वर्षात फक्त एकदा रामनवमीला. आता काय भामटे म्हणतील की अरे बाब्या, जसं विधानसभेत पास नसेल तर आत जाऊ देत नाही, तसं मंदिरातही नियम आहे. अरे मग लोकशाहीच्या मंदिरात बिना पास घुसून दाखव की. बर काऊन?
मंदिर काय त्या कोरटकरांची सत्ता आहे का? हा? असं ते कोरट्या छत्रपतीबद्दल बोलताना म्हणाला होता की महाराष्ट्रात आमची सत्ता आहे ब्राची, असं म्हणाला होता, आठवतंय का? आणि हे बघा भावांनो, ही काय नवीन गोष्ट नाही रे. शाहू महाराजांना पण ह्याच पुजाऱ्यांनी वेदोक्तच्या नावाखाली मंदिरात जाऊ दिलं नव्हतं आणि त्या भोकमान्य टिळकांनी त्या जातीवाद्याला, त्या पुजाऱ्यांना पाठिंबा दिला होता त्या काळात. आणि आज 2025 मध्ये सुद्धा हाच प्रकार बघायला मिळतोय. मराठवाड्यातच बघा ना, परवा लातुरात एका दलित बाईला मंदिराच्या दारातच रोखलं, कारण तिच्याकडे जानवं नव्हतं. अरे किती काळ हा अन्याय सहन करायचा? आणि माझा एक अनुभव सांगतो. मागच्या वर्षी उस्मानाबादला एका मंदिरात गेलो होतो, धाराशिवला. तिथे एक पुजारी म्हणाला, तुझ्या गळ्यात जानवं नाही, आत जाऊ नको. अरे मी म्हटलं, माझी श्रद्धा माझ्या मनात आहे, जानव्यात नाही. पण ते ऐकलंच नाही. मला वाटलं हा पुजारीच माझ्या आणि देवाच्या मध्ये भिंत उभी करतोय. असं किती दिवस चालणार? बाबांनो, आता जागं व्हा, या पुजाऱ्याच्या दादागिरीला आळा घाला. रामाच्या भक्तांना रामापासून कोण रोखणार? यांचा हा ढोंगीपणा उघडा पाडा आणि मंदिरं खऱ्या भक्तांसाठी मोकळी करा, नाहीतर हा राग कधीच शांत होणार नाही. भावांनो, हा विषय फक्त ramdas tadas यांच्यापुरता मर्यादित नाही, हा आपल्या सगळ्यांचा प्रश्न आहे. मंदिरातली ही पुजाऱ्यांची मक्तेदारी कधी संपणार? तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, आपल्याला असंच खरं खुरं बोलत राहायचं आहे, म्हणून तुमच्या हक्काच्या Trishul चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हा नव्या मुद्द्यासह, तोपर्यंत जय सियाराम.